नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रायगडकट्टा चॅनलमध्ये. समोर ह्या फणसाच्या बिया बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज मी फणसाच्या बियांची भाजी बनवणार आहे. फणसाच्या बियांना आपण आठळ्या पण बोलतो. तर चला आपण बनवूया कोकण स्पेशल किंवा कोकणातली प्रसिद्ध फणसाच्या बियांची भाजी, आठळ्यांची भाजी, की जी भाजी सगळ्यांनाच खूप आवडते आणि अगदी झटपट बनते. सगळ्यात आधी मी इथे बिया स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि मी फणसाच्या बियांचे जे वरचं टरफल असतं ते काढून घेतलं आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहेत बिया आणि आता ह्या बिया आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत. तर मी कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेते. पाणी ओतूया आणि 3-4 शिट्ट्या काढून घेऊया. इथे माझ्या सगळ्या फणसाच्या बिया ह्या उकडून घेतलेल्या आहेत आणि कुकर थंड झाल्यानंतर मी त्या चाळणीत काढून घेतल्यात. आता ह्या बियांचे मी 2 भाग करून घेते. तुम्ही हवं तर पूर्ण बी अख्खी ठेवली तरी देखील चालते, पण मी नेहमी अशा 2 भाग करते, कारण त्यामुळे आपण जो मसाले वापरतो ते मसाले चांगले मुरतात ह्या बियांमध्ये आणि भाजी आपली छान टेस्टी बनते. त्यामुळे शक्यतो ह्या बियांचे असे 2 भाग करून घ्या, उभे घ्या किंवा आडवे घ्या. तर इथे आता मी पटपट 2 भाग करून घेते. बिया उकडून घेतल्यामुळे पटपट 2 भाग करून झाले. आता फोडणीसाठी काय साहित्य घेतले ते बघूया. इथे फोडणीसाठी मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. मसाले घेतलेले आहेत मी एका ताटामध्ये. तर इथे मी हळद घेतलेली आहे, त्यानंतर थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर, धणा पावडर, गरम मसाला, जिरे पावडर आणि आपला नेहमीचा घरगुती मसाला, हा मी आगरी मसाला घेतलेला आहे. चला फोडणी देऊन घेऊया पटकन. तर इथे कढईमध्ये मी फोडणीसाठी तेल गरम करून घेतलं, त्यानंतर मोहरी टाकली आहे. आता थोडंसं जिरं घालूया. जिरं मोहरी तडतडली की मग आपण कांदा घालूया. कांद्यासोबतच कढीपत्ता पण घालूया. आणि आता हा कांदा कढीपत्ता ही फोडणी चांगली परतून घेऊया कांदा मऊ होईपर्यंत. अगदी 2 मिनिटांमध्ये कांदा बघा छान मऊ झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालूया आणि टोमॅटो पण कांद्याच्या बरोबरीनं परतून घेऊया. आणि आता आपण घेतलेले मसाले घालूया. मसाले या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया.
आणि आता आपल्या उकडलेल्या फणसाच्या बिया घालूया. या तयार फोडणीमध्ये या फणसाच्या बिया व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी 3 ते 4 चमचे ओल्या नारळाचं आणि कांद्याचं वाटण टाकते. हे वाटण कसं बनवलं त्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे. जर तुम्ही ती रेसिपी पाहिली नसेल तर नक्की बघा. रेसिपीची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे वाटण टाकलं आणि मी थोडंसं पाणी टाकलं आहे आणि आता झाकण ठेवून 3 मिनटं वाफ काढून घेऊया. 3 ते 4 मिनटानंतर मी झाकण काढलं आहे आणि भाजी बघा आपली छान तयार झालेली आहे. तर भाजीमध्ये थोडी ग्रेव्ही ठेवलेली आहे मी, मला पूर्ण सुकी नाही भाजी बनवायची. अशी दाटसर ग्रेव्हीवाली भाजी खायला छान लागते. आता चवीपुरतं मीठ घालूया. मीठ थोडं मिक्स करून घेऊया. तर ही भाजी आपली फणसाच्या बियांची आता तयार आहे. छान दाटसर ग्रेव्ही झालेली आहे आणि एवढी ग्रेव्ही पाहिजेच या भाजीमध्ये. फणसाच्या बियांची भाजी तयार आहे. आता वरून आपण गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर घालूया. आणि आत्ता आपली ही आठाळ्यांची किंवा फणसाच्या बियांची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आपल्या भाजीला कलर बघा किती छान आलेला आहे. छान मसाल्यांचा कलर उतरलेला आहे. तर हे आपले सगळे आगरीकोळी घरगुती मसाले आहेत. तर तुम्ही आता पाहिलं असेल की ही भाजी बनवण्यासाठी किती कमी वेळ लागतो. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. आता सध्या फणसांचा सीझन चालू आहे, त्यामुळे त्याच सीझनमध्ये आपल्याला ह्या भाज्या खायला मिळतात. इतर वेळेस फणसाच्या बिया नाही मिळत आणि त्यामुळे हंगामी भाजी आहे, सीझनल भाजी आहे, तर नक्की नक्की बनवा. आज ह्या भाजीसोबत मी बनवली आहे बाजरीची भाकरी आहे, पापड आहे, लोणचं आहे. आजचं जेवण तयार आहे. तर आजची ही कोकण प्रसिद्ध अशी आठाळ्यांची भाजी किंवा फणसाच्या बियांची भाजी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगडकट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.